नमस्कार. आपण आता सांगलीतील जयश्री ताई पाटील ज्या भाजपमध्ये उद्या प्रवेश करणार आहेत त्यांच्या बंगल्याच्या बाहेर उभे आहोत. हाच बंगला काल कार्यकर्त्यांनी फुलून गेलेला होता. त्याचं कारण असं होतं की जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे या बंगल्यावर आलेले होते आणि त्यांनी जयश्रीताई पाटील यांना भाजपामध्ये पक्षप्रवेशासंदर्भात त्यांचं स्वागत केलेलं होतं. त्याला शिक्कामोर्तब काल याच बंगल्यामध्ये झालेला होता आणि हाच बंगला या काँग्रेस हे मूळ असणाऱ्या वसंतदादा घराण्याचा भाजपमध्ये होणारा प्रवेश याचा खूप मोठा साक्षीदार हा बंगला काल राहिलेला आहे. खरं पाहायला गेलं तर सांगली जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून संपूर्ण महाराष्ट्र या जिल्ह्याकडे पाहतोय. राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वातंत्र्य सैनिक वसंतदादा पाटील यांनी या जिल्ह्यामध्ये, या सांगली जिल्ह्यामध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये काँग्रेस रुजवण्याचं आणि वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच वसंतदादांच्या घराण्यातील एक असणाऱ्या त्यांच्या नातसून असणाऱ्या जयश्रीताई पाटील यांनी हा भाजपमध्ये जाण्याचा खूप मोठा निर्णय घेतलेला आहे आणि यामुळे सांगलीसह राज्यभरामध्ये राजकीय भूकंप आलेला आहे असं म्हणायलाही हरकत नाही. कारण यांची पार्श्वभूमी जी राजकीय पार्श्वभूमी पाहिली तर या घराण्याची राजकीय पार्श्वभूमी ही काँग्रेसच राहिलेली आहे. अनेक वेळा या यांच्या घराण्यातील काही जण इतरही पक्षात गेले, परंतु तिथं त्यांचा टिकाव लागलेला नाही, पुन्हा ते काँग्रेसमध्ये आलेले होते. असं असताना पुन्हा एकदा जयश्रीताई पाटील यांनी हा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय खऱ्या अर्थानं यामुळे घेतलेला आहे की नुकतीच झालेली जी विधानसभेची निवडणूक होती त्या निवडणुकीमध्ये जयश्रीताई पाटील यांनी काँग्रेसकडून तिकीट मागितलेलं होतं, परंतु काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी शेवटच्या टप्प्यापर्यंत त्यांना झुलवत ठेवून शेवटी सांगलीचे काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांना ते तिकीट दिलेलं होतं आणि त्यामुळे नाराज झालेल्या जयश्रीताई पाटील यांनी बंडखोरीचा निर्णय घेतलेला होता आणि त्यांनी कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर बंडखोरी करत अपक्ष म्हणून ही निवडणूक लढवलेली होती आणि त्यामुळे नाराज झालेल्या काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी त्यांना काँग्रेसमध्ये काँग्रेसमधून काढून टाकू टाकलेलं होतं, त्यांना निलंबित केलेलं होतं आणि याचा कुठेतरी सल त्यांच्या मनामध्ये होती, कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होती आणि कार्यकर्त्यांचं भवितव्य, राजकीय भवितव्य पुढच्या काळामध्ये राहावं, त्यांना कुठेतरी राजकारणामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करता यावं आणि मदनभाऊ पाटील जे राज्याचे काही वर्ष मंत्री राहिलेले आहेत, असे मदनभाऊ पाटील यांचे शेकडो कार्यकर्ते सांगली जिल्ह्यामध्ये आहेत, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये आहेत, या क्षेत्रामध्ये आहेत. या शे या कार्यकर्त्यांना आता कुठलाही राजकीय बेस राहिलेला नव्हता आणि तो मिळावा, त्यांना कुठेतरी राजकारणामध्ये पुन्हा सक्रिय होता यावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा पक्षप्रवेश मी करणार असल्याचं जयश्रीताई पाटील यांनी काल सांगितलेलं आहे. परंतु खरं तर बघायला गेलं तर हा पक्षप्रवेशाचा निर्णय हा बघायला गेलं तर आगामी निवडणुका ज्या आहेत, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, या पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुकीला सामोरं ठेवून घेतलेला आहे आणि या निमित्तानं पुन्हा एकदा महानगरपालिका क्षेत्रात असेल, त्याच्यानंतर पंचायत समिती, जिल्हा परिषद गणांमध्ये असेल, यांचे कार्यकर्ते पुन्हा नव्यानं उभारणार आहेत, त्यांना राजकीय स्थैर्य मिळणार आहे. आणि फक्त जयश्रीताई पाटील ह्या एकट्याच या भाजपमध्ये गेल्या असं म्हणता येणार नाही, कारण त्यांचा पर्यायानं मदनभाऊ पाटील यांचा खूप मोठा कार्यकर्ता वर्ग सांगली जिल्ह्यामध्ये आहे, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. कारण सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका जी आहे ती जेव्हापासून स्थापन झाली तेव्हापासून मदन भाऊंचे अनेक कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये तयार झाले, निर्माण झाले आणि खूप मोठे कार्यकर्ते म्हणजे मदन भाऊ पाटील म्हणजे त्यांचं निधन होऊन दहा वर्षांचा काळ उलटून गेलेला आहे, तरी सुद्धा हे कार्यकर्ते अजून मदन भाऊंच्या पर्यायानं जयश्रीताई पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. त्यांनी इतर कुठल्याही पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला नाही आणि महानगरपालिकेमध्ये अनेक पदं भूषवलेली आहेत अनेक कार्यकर्त्यांनी, महापौर असतील, उपमहापौर असतील, त्याच्यानंतर नगरसेवक असतील, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पदाधिकारी असतील, शेत शेतकरी बँकेचे पदाधिकारी असतील, वसंतदादा शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे अनेक पदाधिकारी असतील, अशा अनेक पदाधिकारी, अनेक मोठमोठ्या पदावर विराजमान असणारे नेते आणि कार्यकर्ते या ते हे त्यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे फक्त हा पक्ष प्रवेश एकट्या जयश्रीताई पाटलांचा नाही, तर इतर त्यांचे शेकडो जे कार्यकर्ते आहेत त्या शेकडो कार्यकर्त्यांचा हा पक्षप्रवेश राहणार आहे.
प्रत्येकाचं आपलं आपलं एक नेचर आहे, त्या नेचरप्रमाणे तो जात असतो.
वसंतदादा कुटुंबाचं नेचर हे भारतीय जनता पार्टीशी जुळणारं नेचर आहे. भारतीय जनता पार्टी दीनदयाळ उपाध्यायांचा अंत्योदय मानते. शेवटच्या माणसाला भाकरी मिळाली पाहिजे, रांगेतल्या शेवटच्या माणसाला भाकरी मिळाली पाहिजे, या तत्त्वज्ञानावर आम्ही काम करतो. वसंतदादांचं तत्त्वज्ञान हे हेच होतं की ते माणसामध्ये, म्हणजे वसंतदादा खूप धार्मिक होते की नाही मला मला वाचनात नाही आलं, देव तासनतास पूजा करायचे, येईल त्याची काळजी करायची, आणि त्यामुळे हे नेचर जुळणारी वसंतदादांची फॅमिली ही बी जे पीशी जोडली जावी असं देवेंद्रजींचा खूप प्रयत्न होता. पण प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते, ती वेळ झाली. कारण जयश्री वहिनींना गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये आमच्याकडे या, आमच्याकडे या, आमच्याकडे या सगळेच प्रयत्न करत होते. पण शेवटी त्यांनी शांतपणे निर्णय केला, त्यांच्या कार्यकर्त्यांनी शांतपणे निर्णय केला. देवेंद्रजींचं नेतृत्व, देवेंद्रजींचं व्यक्तिमत्व त्यांना भावलं. त्या काल मला असं म्हणाल्या की मला देवेंद्रजींच्या उपस्थित प्रवेश करायचा आहे, कारण दोनदा भेटल्यानंतर मला बरं वाटलं या माणसाला भेटून. असं देवेंद्रजींचं नेतृत्व, अशी देवेंद्रजींची पार्टी ही वहिनींना भावली, पटली आणि आज त्यांचा प्रवेश बुधवारी होईल, याला म्हणतात फॉर्मली, पण आज त्यांचा प्रवेश झाला आणि त्यांची सगळी टीम, त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांचा एकही माणूस कधी गेला नाही. आता आता एकही माणूस बाहेर राहणार नाही, तो त्यांच्याबरोबर बीजेपी देईल.
आदरणीय जयश्रीताईंनी जो काही निर्णय घेतला असेल तो आमच्यासाठी धक्कादायक आहे आणि या बाबतीत त्यांच्याशी निश्चितपणे यापूर्वी सुद्धा बोललेलो आहे, पुन्हा निश्चितपणे मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेन.
मॅडम जरा मागे.
आणि स्वर्गीय मदन भाऊ आदरणीय जयश्रीताई बाबतीत आम्हाला आठवतं की दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीपासून त्या थोड्याशा दुखावलेल्या होत्या, नाराज होत्या. त्यात विधानसभेच्या निवडणुकीत काही भूमिका त्यांना घ्यावी लागली. हा सगळा इतिहास शहराच्या आणि विधानसभा मतदारसंघाच्या राज्यातले काँग्रेस पक्षाच्या दृष्टीनं चांगल्या कल्पना आहे. आणि या बाबतीत पुढील काय काँग्रेस हे आम्ही पुढं अंतर्गत काँग्रेस पक्षाचे विश्लेषण, त्यांचे कार्यकर्ते आम्ही योग्य पद्धतीने त्यावर निर्णय घेऊ.
हो, आजच बातमी कळाली, नुकतेच बातमी मिळाली की त्यांनी आज पालकमंत्री यांनी त्यांची भेट त्यांच्या निवासस्थानी जाऊन घेतलेली आहे. कार्यकर्त्यांनी त्यांना भाजपमध्ये जाऊया असं काय चर्चा झाली तर कळते. आता ती काय ऑफिशियल मिटिंग नसल्यामुळे ते काही कळलेलं नाही. मात्र तसं काय त्यांच्याकडे निर्णय झाला असेल तर त्याची कल्पना आम्हाला नव्हती. निश्चितच जसे काही ह्या काँग्रेसमध्ये होत्या, त्यांना नंतर निलंबित केलं होतं, पुन्हा त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांचे सर्व कार्यकर्त्यांना सोबत घेऊन महापालिकेवर लढवायची आमची इच्छा होती.
त्यांनी असा निर्णय अजून जर फायनल झाला नसेल तर तो त्यांनी बदलावा यासाठी विश्वनाथ निश्चितच प्रयत्न करतील, त्यांच्यासोबत आम्ही आहेत. शेवटी आपण ह्या काँग्रेसच्या विचारधारेबरोबर काम करत आलेलं कुटुंब म्हणून मदन भाऊंच्या कुटुंबाकडे पाहतो, म्हणजे आमच्या कुटुंबाकडे पाहतो. आणि ही जशी जर निर्णय त्यांनी शेवटपर्यंत नेला तर ही अनैसर्गिक युती होईल, जशी पूर्वी सुद्धा एकोणीसशे नव्याण्णव साली सुद्धा झाली होती आणि त्यामुळे इलेक्शनला पुन्हा फटका बसला होता. मला वाटत नाही त्यांची लोक हा निर्णय स्वीकारतील आणि म्हणून तो निर्णय त्यांनी घेऊ नये. अजूनही कदाचित घेतलेला नाही, पक्ष प्रवेश केलेला दिसत नाही, करू नये.
केलाय.
बुधवारी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते
आज
नाही,
आता.
आज नॉर्मल पक्षप्रवेश केलेला आहे आणि जाहीर पक्षप्रवेश दोन दिवसांनी करणार आहे.
पक्ष प्रवेश करणार असं सांगितलं होतं. आता त्या बैठकीला ती काय ऑफिशियल बैठक नसल्यामुळे तिथं काय झालं कल्पना नाही. जर पक्ष प्रवेश केला नसेल तर त्यांनी करू नये असा प्रयत्न करू.
तुम्ही विधानसभेला प्रचार केला होता सर त्यांचा.
पण यामध्ये कुठे काँग्रेस पक्ष कुठं तर कमी पडला का? कारण की वसंतदादा घराणं आजपर्यंत काँग्रेस एकनिष्ठ राहिलेलं आहे, पण आज काँग्रेसकडूनच या घराण्यावर वारंवार अन्याय करण्याची भूमिका घेतली.
ते बघा, आधी सांगितलं पक्षा कडून अन्याय झाला तर माझ्यावेळी झाला, मी लढलो, पुन्हा आल्यावर आम्ही पक्षालाच पाठिंबा दिलेला आहे. ह्या विचारधारेच्या उलट आपण जाऊ नये अशी आमच्या घरातल्या सगळ्यांचीच इच्छा आहे. आता तो निर्णय त्यांनी आता कुठल्या दबावाखाली केला, कुठल्या कार्यकर्त्यांच्या कुठल्या मागणीनुसार केला, हा आता काळांतरानेच कळेल. त्यांच्याशी निश्चित संपर्कात यायचा प्रयत्न करू, हा निर्णय बदलावा असं मी प्रयत्न करू. त्यांना इतिहासाची सुद्धा त्याला सोबत उदाहरणं देऊ की मदन भाऊंनी सुद्धा राष्ट्रवादीकडे जायचा निर्णय घेतला होता, त्यावेळेस सुद्धा तत्कालीन आमदार संभाजी पवार पवार साहेबांसोबत जायचा निर्णय घेतला होता आणि तो त्यांच्या अंगलट आला होता आणि लोकांनी तो स्वीकारला नाही. आम्ही त्यांना पाठिंबा देत असताना आमच्या घरातले कुटुंब म्हणून काँग्रेस बरोबरच त्या पुढे राहतील असा शब्द देऊन लोकांकडे आम्ही त्यांचा प्रचार केला होता. आता त्याच्याशी ते ठाम राहतील अशी आमची अजूनही अपेक्षा आहे, तो प्रयत्न आम्ही करणार.
आणि हा जो पक्षप्रवेश बघितला तर जिल्ह्याच्या आणि संपूर्णच महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरा देणारा पक्षप्रवेश आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण वसंतदादांचं घराणं हे काँग्रेसला मानणारं काँग्रेस काँग्रेसी घराणं आहे. कारण अनेक वर्षांपासून या घराण्याला काँग्रेसची मोठी पार्श्वभूमी आहे. याच्या आधीही मदनभाऊ पाटील यांनी काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये जाण्याचा प्रयत्न केला होता, भाजपमध्येही जाण्याचा प्रयत्न झाला होता, परंतु इथल्या जनतेनं त्यांना त्या भूमिकेमध्ये स्वीकारलेलं नव्हतं आणि त्यामुळे जयश्रीताई पाटील यांचंही मत परिवर्तन करू असंही जिल्ह्याचे खासदार जे आहेत विशाल पाटील यांनी म्हटलेलं आहे. परंतु हा जो सांगली जिल्ह्याच्या राजकारणाला हा जो काल जो मोठा भूकंप झालेला आहे राजकीय वातावरणामध्ये की जयश्रीताई पाटील भाजपमध्ये गेल्यात आणि तो पाहता खरं तर जिल्ह्यात भाजपाची ताकद मोठी वाढणार आहे असं म्हणायला हरकत नाही. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.